हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज माझ्या वडिलांचा 75वा वाढदिवस आहे, हिरक महोत्सवी. तर आज त्यांच्या बड्डेनिमित्त आम्ही इथे एक छोटीशी पार्टी ठेवली आहे. तर त्यासाठी आम्ही करत आहोत पावभाजी. तर मी आले आईकडे साखरप्यामध्ये. तर इथे बघू शकता, इथे टोमॅटो, शिमला आणि कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि ह्या फ्लॉवर, बटाटा, ओले मटार, गाजर मी ह्या भाज्या वाफवून घेतलेल्या आहेत. आता ह्या छानपैकी अशा स्मॅश करून घेते आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. आणि इथे आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिवे करायचे आहेत आम्हाला 75 आणि त्यांना ओवाळायचं आहे. तर इथे गव्हाचं पीठ भिजवलेलं आहे, तर त्या पिठाचे दिवे करून त्यामध्ये तुपाच्या वाती आम्ही लावणार आहोत. तर चला मग, इथे कोथिंबीर आहे वरून गार्निशिंगला. तर आता आपण पावभाजीला सुरुवात करूया. पावभाजी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांचाच फेवरेट आयटम आहे. जेवण डाळ भात भाजी पूर्ण जेवण करण्यापेक्षा एकच असा म्हणजे पोटभरीचा नाश्ता कम जेवण असं होईल. तर चला मग आपण आता सुरुवात करूया. इथे मी आता ही भाजी स्मॅश करून घेते. साधारण 20 ते 25 माणसांसाठी आहे ही पावभाजी. तर आता इथे मी कांदा आधी भाजून घेतला आहे आणि त्यामध्ये शिमला मिरची बारीक चिरलेली आणि टोमॅटो घातलेला आहे. वाफ मारते त्यामुळे थोडंसं सुरुवातीला ब्लर झालं आहे. तर तेल घातलं आहे मी. बटर फोडणीला घालत नाही, मी बटर सर्व करता वेळेस घालते पावभाजी. तर इथे आम्ही भाजी चांगली स्मॅश करून घेतली आहे. तर आमच्याकडे स्मॅशर नाही आहे, त्यामुळे मी हा एक ग्लासानंच केलं. तर तुम्ही याच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही ते स्मॅशरने स्मॅश करू शकता. आणि एकदम पण बारीक केले नाही, जेणेकरून पावभाजीत आपण काय काय घातलं आहे तर हे दिसायला पाहिजे. फ्लॉवर आणि बटाटा तर एकच झाला आहे, पण गाजर आणि मटार दिसत आहे. आणि हा थोडासा कांदा वरती सर्विंगला ठेवला आहे वरून टाकण्यासाठी. आणि आता इथे चांगले आता कांदा, टोमॅटो आणि शिमला परत छानपैकी परतून घेऊया. आणि हे झालं की ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट, मसाला लाल आपला इथे आईने वाटलेला नवीन मसाला आहे, हळद टाकून घ्यायचं आणि छानपैकी परतून घ्यायचं आलं लसणीवरती. आणि मग आपण यामध्ये भाजी घालायची आणि वरून पावभाजी मसाला मी घालणार आहे. तर आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली आणि छानपैकी परतून घेऊया. कांदा आणि भाज्या नरम होण्यासाठी मी यामध्ये थोडं मीठ टाकले, त्यामुळे भाज्या बघू शकता आपल्या छानपैकी गुलाबी रंगावरती अशा मऊ पडलेल्या आहेत.
तर आता आपलं छानपैकी बघू शकता इथे तेल सुटलेलं आहे, म्हणजे ते भाजलेलं आहे आपला मसाला. तर आता यामध्ये आपण ही भाजी टाकून घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी पावभाजी मसाला टाकलेला आहे. तर भाजीला रंग छान आलेला आहे. घरात थोडा बॅकग्राऊंड आवाज आहे कारण मुलं जमलेली आहेत छोटी आमची, तर चाललं आहे त्यांचं टीव्हीवरून, रिमोटवरून, मोबाईलवरून. तर आता आपली भाजी ही तयार आहे. याच्यामध्ये थोडासा मी घरचा गरम मसाला टाकणार आहे. तर आता चव बघून मीठ घालूया. मीठ घातलं आहे मी ऑलरेडी, पण जराशी चुनचून, कारण बटर पण आपण घालणार आहोत, ते सॉल्टेड आहे, त्यामुळे ही भाजीची चव आपल्याला बघायला पाहिजे. आपली पावभाजी तयार आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.